दारूच्या नशेत Kedar देणार प्रेमाची कबुली, पण तारिणी की काव्या कोणाला सांगणार Kedar आपल्या मनातल्या भावना? तारिणी या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच युवराज आणि निशीचं लग्न सुरू झालेलं आहे आणि आता हळदीच्या दिवशी एक मोठा गोंधळ होताना आपल्याला दिसणार आहे. इकडे तारिणी निशीसाठी सूप बनवत असते तेव्हा Kedar तिथे येतो आणि तो म्हणतो की तारिणी, तू आधी ज्यूस पिऊन घे आणि मग बाकीची कामं कर. तितक्यात तारिणीला आवाज येतो आणि ती बाहेर जाते. स्वतःच्या हातातला ग्लास ती केदारच्या हातात देते. तितक्यात तिथे बाबा येतात आणि ते केदारला म्हणतात की कामं होत राहतील, आधी ज्यूस पिऊन घे. आणि Kedar तो ज्यूस पितो, त्यामध्ये नशेची दवा असते आणि त्यामुळे केदारला नशा होते. तेव्हा मात्र Kedar अतिशय विचित्र वागू लागतो. Kedar आपल्या मित्रांना फोन करतो आणि म्हणतो की बॉस, मला माझ्या मनातलं सांगायचं आहे. आणि त्यानंतर तारिणी समोर तो जातो. तारिणी म्हणते की काय झालंय Kedar, तुला असा का वागतोयस, तू काही प्यायलास का? त्यानंतर मात्र तारिणी समजून काव्याच्या समोर पोहोचतो Kedar आणि तिला आपल्या मनातल्या भावना सांगतो. तो म्हणतो की मला आज माझ्या मनातलं बोलायचं आहे, मी तुला सगळं काही खरं सांगणार आहे, I love you. आणि हे ऐकल्यावर मात्र काव्या सातव्या आसमानात पोहोचते. काव्या फायनली म्हणते की तू केदू मला I love you म्हणालास. तर एवढा मोठा गोंधळ झालेला आहे. एकीकडे याला तारिणी समोर आपल्या मनातल्या भावना व्यक्त करायच्या आहेत तर त्याने त्या काव्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. आताही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.